हे जननायक तू, राष्ट्र उद्धारक, समर्पणाची मूर्ती तू, या देशाच्या या जनतेच्या आकांक्षांची पूर्ती तू.
हे जननायक तू, राष्ट्र उद्धारक, समर्पणाची मूर्ती तू, या देशाच्या या जनतेच्या आकांक्षाची पूर्ती तू.
ध्यास नव्या भारताचे, समृद्ध महाराष्ट्राचे, ध्यास नव्या भारताचे, समृद्ध महाराष्ट्राचे,
घेऊन वसा चालतो त्या राष्ट्रपुरुषाचे. भाजपा नाव समृद्धीचे, भाजपा नाव विश्वासाचे, भाजपा नाव अभिमानाचे, स्वप्नपूर्तीचे.
भाजपा नाव समृद्धीचे, भाजपा नाव विश्वासाचे, भाजपा नाव अभिमानाचे, स्वप्नपूर्तीचे.
भाजपा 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 भाजपा.
बापूंच्या तव स्वप्नांकरिता शहरे गावे आदर्श होती, मातांचे तव कष्ट पाहुनी योजना उज्ज्वला दारी येती.
सावित्रींच्या लेकीसाठी शिक्षण साऱ्या मुलींना, शाहू फुलेंच्या शिकवणुकीचा पुढे चालवू वारसा.
भाजपा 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 स्वप्नपूर्तीचे.
नाव समृद्धीचे, नाव विश्वासाचे, नाव अभिमानाचे,
मागील पन्नास वर्षापासून साकळाई योजनेवरती फक्त राजकारण सुरू आहे, पण ही योजना कागदावर आली नव्हती, ती आम्ही आणली. मागील दीड वर्षाच्या कालावधीमध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीचे सरकार आल्यावर साकळाई योजनेच्या कामाला मंजुरी आणून सर्वेक्षणाचे काम सुरू करण्यात आले आहे. या साकळाई योजनेचे सर्वेक्षण पूर्ण झाल्यानंतर सातशे चौऱ्याण्णव कोटी रुपये खर्चाची योजना पूर्ण करून दाखवणार असल्याचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी सांगितले. नगर तालुक्यातील देऊळगाव सिद्धी येथे विविध विकास कामाच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. अयोध्येत प्रभू श्रीराम पुन्हा विराजमान होत असल्याने बावीस जानेवारीला पुन्हा दिवाळी साजरी करण्यासाठी वाळकी, देऊळगाव, आरणगाव, हिवरेझरे, घोसपुरी, सारोळा कासार आदी गावांमध्ये नगर दक्षिणेचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी आपले वेगळेपण जपत मतदारसंघामध्ये विखे कारखान्याच्या वतीने मोफत साखर तसेच केंद्र सरकारच्या मार्फत मोफत हरभरा डाळ वाटप कार्यक्रम घेतला. बावीस जानेवारीला ग्रामस्थांनी येथील प्रसिद्ध श्रीराम मंदिरात लाडूचा नैवेद्य दाखवत दिवाळी साजरी करावी. नगर दक्षिणेत टप्प्याटप्प्याने साखर व डाळ वाटपाचा कार्यक्रम करण्यात येणार असल्याचे खासदार सुजय विखे पाटील यांनी सांगितले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशभरात जी विकास कामे केली जात आहेत ती सर्व विकास कामे लोकांपर्यंत पोहोचवण्याचे काम एका खासदाराचे असते आणि ते काम मी अगदी चोखपणे बजावत आहे. त्यामुळे विरोधकांना कुठेतरी या गोष्टी सहन न होण्यासारख्या आहेत, कारण एका विकास कामावरती वर्षानुवर्ष मतदान मागणे ही कला त्यांना अवगत आहे. त्यांच्या या कलेला पूर्णपणे आळा घालण्याचे काम माझ्या माध्यमातून होत आहे. त्यामुळे साहजिकच आहे, विरोधकांकडून विरोध होणारच, परंतु आपली विकास कामे थांबणार नाहीत, असे आश्वासन देखील खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी उपस्थितांना दिले.
हा संकल्प घेऊन माझी इच्छा आहे, माझी अपेक्षा आहे की जेव्हा आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कधी भविष्यामध्ये मन की बात करतील तर त्या मन की बात मध्ये त्यांनी हे बोललं पाहिजे की अशा प्रकारची बावीस जानेवारीची दिवाळी ही वाळकी गावाने साजरी केली ती देशामध्ये कुठं पाहायला मिळाली नाही. हे मान सन्मान आपल्या गावाचं, आपल्या भागाचा झाला पाहिजे. विकास कामं, साकळाई योजना, या सगळ्या गोष्टी होत राहतात. ही आमची जबाबदारी आहे, ही आमची नैतिक जबाबदारी आम्ही झटकणार नाही. पण त्या ठिकाणी आज कुठलंही राजकीय भाषण मला करायचं नाही. मी केलेलं काम, आम्ही सगळे मिळून वाळकीमध्ये केलेल्या गावाचा विकास हे आम्ही तुमच्या पुढे येणाऱ्या कालावधीमध्ये मांडू. आपण सगळे या ठिकाणी आलात. माझी हात जोडून विनंती आहे सर्व कार्यकर्त्यांना, सरपंच असतील, चेअरमन असतील, सभापती असतील, जिल्हाध्यक्ष असतील, की आपण वाटपामध्ये नियोजनामध्ये डायरेक्ट आमचं भाषण संपल्यानंतर डायरेक्ट नियोजनाकडे जायचं, आमच्या जवळ दिसू पण नाही. आता ही जी गाडी जवळची आहे ती महिलांसाठी आहे, ही जी दिसते ती पांढरी. मी मुद्दामून ती सांगितली कारण की पुरुषांनी लाईट तिकडे लावली. तर ज्या ज्या लोकांना साखर आहे, ज्यांना साखरेचा आजार आहे, ते गरज पडली तर थोडीफार साखर शरीरात देऊ शकतात. कुणी एकटीच खाल्ली पाहिजे असंही काही नाही. एखाद्या व्यक्तीची साखर वाढली तर त्याला सुजय विखे पाटील आणि शिवाजीराव कर्डिले साहेब जबाबदार राहणार नाही. आता खरं तर कर्डिले साहेब आपण महिलांना देवदर्शनाला नेलं कारण की महिलांच्या प्रार्थनेमध्ये जास्त ताकद असते. आता साखर भरपूर पुरुष मंडळी पण घ्यायला आली, तर माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे ही साखर घरी पोहोचवा आणि वेळेवर पोहोचवा आणि देताना आमच्या दोघांचं पण नाव घ्या, नाही तर तुम्ही सांगताना सांगता तुमच्या बायकोला हे पण मी आणलंय बाजारात जाऊन घे.
दोन डाळीचे लाडू, ती डाळ आणि साखरेचा वापर करत किमान दोन डाळीचे लाडू बावीस जानेवारीला सकाळी तुमच्या गावाच्या राम मंदिरामध्ये प्रभू श्री रामाला नैवेद्य आपल्याला दाखवायचे. ही दिवाळी आपल्याला करायची. प्रत्येक उपक्रमाला, प्रत्येक गोष्टीला महत्व. अजून त्या गोष्टीला वीस पंचवीस दिवस जायचे आणि हे करण्यासाठी मी तुम्हाला सगळ्यांना रामाची शपथ देत आहे. जर तुम्ही गडबड केली आणि म्हणून जेव्हा आपण आपले सामान घेऊन जाऊ, हे जर कधी एकवीस तारखेपर्यंत संपलं तर ती आपली जबाबदारी नाही. आम्ही तर काही करू शकत नाही, मी काही करू शकणार नाही, कर्डिले साहेब काही करू शकणार नाही. जे होणार आहे ते वरती आणि तुमचं, ते तुम्ही तुमचं पाहून घ्यायचं. म्हणून इथून सामान घेऊन गेल्यानंतर दोन वाट्यांमध्ये दोन लाडू पुरतं साखर आणि डाळ बाजूला काढून ठेवा. आणि आपली संकल्पना आहे की हे जे लाडू या ठिकाणी तुमच्या राम मंदिरामध्ये नैवेद्य म्हणून बावीस जानेवारीला दाखवले जाणार, ते दुपारनंतर एकदा प्रभू श्री रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाल्यावर ते लाडू जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या गोरगरीब विद्यार्थ्यांना आपल्याला वाटायचे आहे. आणि त्या प्रत्येक लाडूमधून काही भाग बाजूला काढून ठेवा, ज्या लाडूमध्ये पूर्ण नगर तालुक्याच्या सगळ्या गावांमधून मिळालेल्या नैवेद्याचा प्रत्येक तुकडा एकत्रित करून एक मोठा लाडू तयार करून मी आणि कर्डिले साहेब स्वतः अयोध्येच्या राम मंदिरामध्ये त्या ठिकाणी अर्पण करायला घेऊन जाणार आहोत. असा उपक्रम हा देशामध्ये त्या महाराष्ट्रामध्ये कोणी करायचा प्रयत्न केला नाही. अयोध्येच्या भव्य राम मंदिरामध्ये परतणार आहे, ती दिवाळी आपल्याला साजरा करायची आहे. त्या साखर वाटपाचा उद्देश येत्या बावीस जानेवारीला जो कार्यक्रम तिथं होतोय हा कार्यक्रम साजरा करण्यासाठी आपण हा उपक्रम हाती घेतलेला आहे.
विखे पाटलाच्या संकल्पनेतून हे जे काही महिला भगिनीला आपण दक्षिण भागामध्ये शिर्डीचं आणि शनिपूरचं दर्शन करून दिलं, त्याबद्दल महिलांच्या वतीने आपल्याला मनापासून निश्चितपणे त्या ठिकाणी धन्यवाद देतो, आभार मानतो. आता तुम्ही तर दर्शन तर घडवलं, दर्शन घडल्यानंतर आमच्या माता भगिनी कुठली काही मागणी केली नाही. त्यांनी एकच मागणी केली का उद्या देशाच्या पंतप्रधानाच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली येणाऱ्या काही लोकसभेच्या ज्या काही निवडणुका आपण चार महिन्यांनी होऊ घातल्या, त्या निवडणुकीमध्ये शिर्डीच्या साईबाबांनी एवढीच एक मागणी केली की आपल्या दक्षिण भागाचे खासदार त्यांना त्या ठिकाणी घवघवीत यश मिळू दे आणि उद्या परत दक्षिण भागामध्ये परत आपल्याला खासदारकीची संधी मिळू दे, हीच आमच्या महिला भगिनी मागण्याचं काम केलंय. यांनी स्वतःसाठी काही मागितलं असेल, परंतु विशेष करून तुमच्या आणि आमच्यासाठी मागणी करण्याचं काम मात्र महिलांनी आवर्जून खऱ्या अर्थाने करण्याचं काम केलं.
आज श्री क्षेत्र वाळकी या गावात विकसित भारत संकल्प यात्रा आदरणीय देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी जो नऊ वर्ष विकास कामं करून भारत देशाची मान उंचवली आहे आणि तळागाळातून जो विकास शेतकरी असतील, मजूर वर्ग असेल, माझ्या महिला भगिनी असत्यान, गरिबांसाठी या ठिकाणी मोफत रेशन असन, प्लस घरकुलाच्या योजना असताना अशा सर्व योजना ज्या राबवल्या आहेत त्याचा नऊ वर्षात केलेल्या कामाचा लेखाजोखा मांडण्यासाठी विकसित भारत संकल्प यात्रा या ठिकाणी वाळकी गावात आली होती. तिचं आम्ही या ठिकाणी वाळकीचे सरपंच असतील, मार्केट कमिटी चेअरमन, आमचे सर्व सहकारी, प्रांत साहेब, तहसीलदार साहेब, या ठिकाणी सर्व कृषी अधिकारी, आरोग्य विभागाचे अधिकारी, अंगणवाडी सेविका, सर्व शाळेतील विद्यार्थी आणि ग्रामस्थ अशा मोठ्या स्वरूपात त्या यात्रेचे या ठिकाणी स्वागत केलं. या यात्रेसाठी या भागाचे खासदार आदरणीय डॉक्टर सुजय दादा विखे पाटील, या राज्याचे माजी मंत्री आणि बँकेचे विद्यमान चेअरमन shivajiraokardile साहेब आणि सर्व तालुक्यातून मार्केट कमिटीचे प संचालक, चेअरमन, व्हाईस चेअरमन असे सर्व पदाधिकारी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. हा का रथयात्रा ही आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, बावनकुळे साहेब असतील आणि या ठिकाणी आदरणीय जिल्ह्याचे पालकमंत्री विखे पाटील साहेब, तसेच या दक्षिण जिल्ह्यामध्ये शिंदे साहेब असतील, मोनिकाताई असतील, पाचपुते साहेब असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक गावात विकसित संकल्प यात्रा जाते आणि त्या ठिकाणी तिचं असं भव्य असं स्वागत केलं जातं आणि त्या माध्यमातून केलेला विकास आणि पुढं काय करायचं, लोक जे लाभार्थी वंचित राहिले त्यांचेसुद्धा या ठिकाणी फॉर्म भरून घेतले जाते. असे विकसित संकल्प यात्रा वाळकीत आली. त्यानंतर माननीय डॉक्टर सुजयदादा विखे साहेब यांच्या माध्यमातून येत्या बावीस तारखेला जो अयोध्येमध्ये राम जन्मोत्सव रामाचं या ठिकाणी स्थापना होणार आहे श्रीरामाची, त्या ठिकाणी त्या निमित्ताने वाळकीत वाळकीतील सर्व तालुक्यात, नगर दक्षिणेत या ठिकाणी तो उत्सव मोठ्या स्वरूपात व्हावा या निमित्ताने खासदार सुजयदादा विखे साहेब या ठिकाणी प्रत्येक या ठिकाणी ग्रामस्थांना असतील, या ठिकाणी कार्डधारक असतील यांना साखर आणि ला लाडू बनवण्यासाठी डाळीचं वाटप करतायत की त्या निमित्ताने ती ला लाडू प्रसाद म्हणून आपण त्या ठिकाणी त्या दिवशी बावीस जानेवारीला ज्या ठिकाणी अयोध्येत त्या भव्य मंदिरात श्रीरामाचं या ठिकाणी आगमन होईल, त्यांची मूर्ती स्थापना होईल, त्याच दिवशी वाळकीत असन या जिल्ह्यातील प्रत्येक गावात हा दीपोत्सव या उत्सव मोठ्या स्वरूपात साजरा होता. त्या निमित्ताने आज आम्ही या ठिकाणी वाळकीत साखर वाटपसुद्धा या ठिकाणी कार्यक्रम घेतला आणि विविध योजना या ठिकाणी समजून सांगितल्या. त्याबद्दल आलेल्या सर्वच पाहुण्यांचं मी स्वागत आणि आभार व्यक्त करतो. मोठ्या स्वरूपात या ठिकाणी देशाचे पंतप्रधान असतील, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, बावनकुळे साहेब असतील, पालकमंत्री, सर्व लोकप्रतिनिधी आमचे अतिशय झपाट्याचं काम या ठिकाणी करतायत, तळागाळात जाऊन काम करतायत असं. आणि या निमित्ताने आलेल्या सर्वच या ठिकाणी पाहुणे आले होते. या ठिकाणी सर्व अधिकारी वर्ग आला होता, त्यांनी सुद्धा चांगलं सहकार्य केलं. या ठिकाणी न्यू इंग्लिश स्कूल शाळेचे विद्यार्थी असतील, एन डी पाटील फार्मसी विद्यार्थ्यांनी रथाचं या ठिकाणी चांगल्या प्रकारे स्वागत केलं. अंगणवाडीच्या सेविकांनी चांगलं स्वागत केलं, त्यांचंसुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
यावेळी जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले, भाजपचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, तालुका अध्यक्ष दीपक कारले, सभापती भाऊसाहेब बोटे, उपसभापती राबाजी सूळ, तहसीलदार संजय शिंदे, प्रांत अधिकारी सुधीर पाटील, तालुका कृषी अधिकारी सिद्धार्थ क्षीरसागर, सरपंच शरद पोटे, संचालक सुधीर भापकर, संतोष मस्के, संजय गिरोले, अभिलाष घिके आदी उपस्थित होते.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.